नमस्कार मंडळी. Typhoid म्हणजे typhoid fever किंवा ज्याला आपण मुदतीचा ताप म्हणतो, विषमज्वर. तर या आजारामध्ये त्याची कारणं काय असतात, लक्षणं काय असतात आणि त्याच्यावर उपाय काय किंवा होऊ नये म्हणून त्याला प्रतिबंध कशा प्रकारे करता येतो. कारण हा आजार इतका घातक स्वरूपाचा आहे की 12 महिने वर्षाचे सतत समाजामध्ये केसेस आढळून येतात. कधी थोड्याशा कमी होतात, कधी जास्त होतात, परंतु typhoid पेशंट नाही असा समाज कधीही पाहायला मिळत नाही. म्हणून या रोगाबद्दल माहिती घेणं अत्यंत आवश्यक आहे. हा कुणालाही कधीही होऊ शकतो. तर हा फक्त माणसात होणारा आजार आहे आणि हा नेहमी एंडेमिक स्वरूप म्हणतात याला. याला पॅन्डेमिक किंवा एपिडेमिक स्वरूप खूप कमी. एंडेमिक म्हणजे कसं, सतत समाजामध्ये आढळणारा, नेहमी करता आढळणारा हा. आणि याची मुख्य लक्षणं असतात की मुदतीचा ताप कशामुळे म्हणतात की ताप हा 3 आठवडे 4 आठवडे ताप हा सतत कंटिन्यू राहतो, एकदम नॉर्मलला ताप येतच नाही, सतत थोडासा अंगामध्ये ताप राहतो, काही वेळेला तो जास्त पण होतो. मात्र या तापेच्या प्रमाणामध्ये शरीराचा एक नियम कसा असतो की ताप वाढला की नाडीचा वेग वाढतो, पण या आजारामध्ये ताप वाढला तरी नाडीचा वेग वाढत नाही, हे याचं खास वैशिष्ट्य असतं. याला Enteric fever सुद्धा म्हणतात. कशामुळे म्हणतात Enteric fever? कारण हा जातो तोंडाच्या मार्गाने, म्हणजे आपल्या खाण्यातूनच, कशात पिण्यातून, याच्यातूनच जाणार हा जातो आणि पचन संस्थेमधून त्याची तिथं वाढ होऊन पेशीमधून नंतर तो शरीरामध्ये पसरतो, म्हणून याला Enteric fever सुद्धा म्हणतात. याच्या जे पॉझिटिव्ह जंतू आहे त्याचं साल्मोनेला टायफी असं त्याचं नाव आहे. त्या पॅराटायफी पण असतं, टाईप ए आणि बी, म्हणजे O, H, A आणि बी असे ह्याचे 4 प्रकार आहेत. तर हे जी साथ असते याची साथ कधी सौम्य स्वरूपात असते, कमी लोकांमध्ये, मध्यम किंवा काही वेळेला जास्त पण लोकसंख्या ही कव्हर करते. म्हणून हा प्रॉब्लेम जो भारतामधला आहे, दरवर्षी 10 ते 15 लाख लोक कमीत कमी टायफॉइडचे शिकार म्हणजे पेशंट होतात, रुग्ण होतात आणि त्याच्यातले हजारोंच्या संख्येमध्ये मृत्यू पण होतात. हे आत्ता सध्याचं हे प्रमाण आहे. या जंतू टायफॉइडचे जेव्हा पोटामध्ये जातात तेव्हा ते वाढतात, त्या पेशीमध्ये वाढतात. फक्त मनुष्य हाच याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतो, कुठलाही प्राणी नाही, कुठलाही मध्यस्थ याच्यामध्ये काम करत नाही. आणि मनुष्याच्या संडास आणि लघवी हे दोन आहेत. संडासमध्ये खूप जास्त प्रमाणात जंतू जातात, पण लघवीत सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये जंतू बाहेर पडतात. आता याचं शरीरामध्ये प्रवेश कसा करतोय, तर हा पाण्यातून, पाण्याचं स्वरूप कसं असेल, बर्फ असेल, आईस्क्रीम असेल, त्याच्यामध्ये हे जंतू मरत नाही, बर्फामध्ये सुद्धा मरत नाहीत. तसं दुधामध्ये हे जंतू खूप वाढतात, अन्नामध्ये पण खूप फास्ट वाढतात. तसंच हातं आहेत, हाताची बोटं आहेत आणि माशा, म्हणजे काय होतं की उघड्यावर संडास केल्यानंतर तिथून माशा ते त्याचा प्रसार करत राहतात. हे रुग्ण जे याचे अफेक्ट होतात त्यांना वयाचं किंवा लिंगाचं बंधन नाही, म्हणजे स्त्री पुरुष असोत किंवा लहान मोठे असोत, लहानामध्ये थोडं प्रमाण जास्त असतं, पण सगळेजण याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होऊ शकतात आणि हा आजार पुन्हा पुन्हा होऊ शकतो. काही वेळेला तर तो लगेचच पलटतो किंवा उलटतो आणि काही वेळेला काही दिवसानंतरच्या गॅपनंतर सुद्धा होऊ शकतो. आता याच्यामध्ये जे वातावरण असतं हे वातावरण त्याला जास्त कारणीभूत होतं. पूर्ण वर्षभर जुलै ते सप्टेंबरमध्ये याचे जास्त रुग्ण असतात, कारण त्यावेळेला पावसाळा आत्ता जो सीझन आहे आणि माशांचं प्रमाण जास्त वाढलेलं असतं, याची अन्नातून जास्त वाढ होते. याचं टायफॉईडच्या बाबतीमध्ये एक सामाजिक गणित असं आहे, ज्या देशामध्ये टायफॉईडचे रुग्ण जास्त असतील त्या समाजाचं, त्या देशातल्या लोकांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हे कमी समजलं जातं. म्हणजे तिथल्या समाजाचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग, राहणीमानाचा दर्जा जर कसा ओळखायचा असेल तर त्या समाजामध्ये टायफॉईडचे रुग्ण पहा म्हणतात. टायफॉईडचे रुग्ण जर जास्त आढळले तर त्या समाजाचा राहणीमानाचा दर्जा त्या लोकांचा तो कमी आहे, खालावलेला आहे आणि तो चांगला करायचा असेल तर हे प्रमाण कमी झालं पाहिजे, म्हणजे वातावरणामध्ये आपल्याला हे प्रसार नाही होऊ दिला पाहिजे याचा, आणि अशा कंडिशन्स केल्या पाहिजेत की त्याचा प्रसार होणार नाही. तसंच याचा इन्क्युबेशन पिरियड ज्याला म्हणतो की म्हणजे जंतू पोटात गेल्यापासून तोंडातून एक 10 ते 14 दिवस चिन्ह दिसायला लागतात. जर हे जंतूंचं प्रमाण जास्त गेलं असेल तर थोडे लवकर पण दिसतात, 3 ते 5 दिवसामध्ये पण दिसतात, आणि खूपच कमी प्रमाण गेलं असेल त्यांना वाढायला जर वेळ लागला तर 15-20 दिवसाच्या पुढून पण त्याची चिन्ह सुरू होतात. आता याच्यामध्ये लक्षणं काय असतात? त्या रुग्णाला पहिल्यांदा ताप यायला सुरू होतो, मळमळ व्हायला लागतं, डोकेदुखी, टायफॉईडचं हे स्पेसिफिक चिन्ह आहे, ताप येणं आणि सतत डोकं दुखणं, खोकला थोडासा कधी यायला लागतो, तोंडाची चव जायला लागते, पोटदुखी होते, बद्धकोष्ठता म्हणजे संडास 2-2 3-3 दिवस होत नाही किंवा लागली तर पातळ संडास पण होते, उलटं टोक होऊन दुसरं. तसंच ताप हा सतत वाढणारा ताप असतो. 7 ते 10 दिवसामध्ये जर त्या रुग्णाला उपचार नाही मिळाला, ट्रीटमेंट नाही मिळाली तर गंभीर अवस्था येऊ शकते. रुग्ण खूप थकलेला दिसतो आणि त्याचं पोट फुगतं, पांढऱ्या पेशींचं प्रमाण बिघडतं, तसंच संडास आणि लघवीमधून हा रुग्ण या जंतूंचा बाहेर प्रसार करत असतो.
म्हणजे हा बाहेर सोडतो, त्याच्यातून जास्त प्रमाणात जंतू बाहेर जातात, वातावरणामध्ये जातात. अंगावर त्या व्यक्तीच्या रॅश येते, म्हणजे पोटावर विशेषतः लाल लाल गुलाबी रंगाच्या अशा पुटकुळ्या आल्यासारख्या छोट्या छोट्या छोट्या, म्हणजे काय म्हणतो आपण त्याला, मोत्यासारखे त्या चमकतात, असे रॅशेस थोडे अंगावर येऊ शकतात. आणि त्यावेळेला पोटामधली स्प्लीन, जिला म्हणजे प्लिहा म्हणतात, डाव्या साईडला असते, लिव्हर जी उजव्या साईडला असतं, तर ती स्प्लीन वाढायला लागते. आणि जर वेळेवर उपचार झाला नाही, जर आणखी पेशंट गंभीर झाला तर कॉम्प्लिकेशन्स व्हायला लागतात. हे कॉम्प्लिकेशन्स कुठले असतात की आतड्यामध्ये अल्सर तयार होतात, ह्या अल्सरमधून रक्तस्राव व्हायला लागतो. काही वेळेला अल्सर खोल खोल जाऊन तिथं छिद्र पण आतड्यांना पडतं आणि परफोरेशन पण होऊ शकतं. म्हणजे पेशंट हा जास्त गंभीर अवस्थेमध्ये जाऊ शकतो आणि सर्वच अवयवांना थोड्याफार प्रमाणामध्ये नुकसान करणारी ही बिमारी आहे. हा आजार कुठलाही अवयव सोडत नाही, सगळ्या अवयवांना थोडंफार तरी नुकसान तो करतो. आणि गंभीर अवस्थेमधून मृत्यूचं प्रमाण जे आहे ते 1 ते 2% म्हणजे डेथचं प्रमाण आहे. आणि काही वेळेला जर सिरियस गंभीर जास्त रुग्ण झाली किंवा वय लहान वयाच्या मुलामध्ये जर झालं तर हे 10 ते 20% सुद्धा याचं प्रमाण मृत्यूचं वाढू शकतं, अशा प्रकारचं. तर याच्यामध्ये आता तपासण्या काय केल्या पाहिजे, रक्तलघवीच्या तपासण्या आणि त्याच्यामध्ये कल्चर म्हणजे जंतू पाहणं संडासमध्ये लघवीमध्ये एक आहे, आणि दुसरं विडाल नावाची एक टेस्ट असते जी रक्तामधून केली जाते. सरासरी ही कोणत्याही तापेच्या पेशंटला सौम्य स्वरूपात पॉझिटिव्ह येते. त्यात कसं असतं वाचायचं, O H A आणि B असे त्याचे 4 कप्पे असतात, खाली टेबल असतो त्याचा. आणि सुरुवातीला 1:40, 1 जसे 40, पुन्हा 1 1 1:80, 1 180, 160, 320 असे त्याचे सिरियस म्हणजे गांभीर्य असतं. जेवढं हे टायटर जास्त येईल, 180च्या पुढून येऊ लागलं, 360कडे चाललं की टायफॉईड 100% आहे आणि ते पुढं पुढं चाललेलं आहे. हे त्यातून याला म्हणतात विडाल टेस्ट रक्तातली. ही पॉझिटिव्ह आली की त्याच्यामध्ये हे जे चारी आहेत त्याच्यात 2 प्रकार जनरली पॉझिटिव्ह असतात किंवा काही वेळेला चारही प्रकार पॉझिटिव्ह असतात. तर अशा वेळेला पूर्ण विलाज, कायमचा विलाज कोर्स करणं हा 10 ते 14 दिवसाचा, कमीत कमी 7 दिवसाचा हा विलाज लागत असतो. तो विलाज जर अर्धवट केला तर टायफॉईड उलटतो किंवा काय म्हणतो त्याला आपण, तो परत तो टायफॉईड पुन्हा त्याला ती लक्षणं आणि पुन्हा पेशंट हा त्याचा रुग्ण आणखी पुन्हा होऊ शकतो. आता याच्यामध्ये प्रतिबंध किंवा ह्याचा उपचार कसा करायचा, सगळ्यात महत्त्वाचं आहे की जिथून प्रसार होत आहे त्या रुग्णाला पूर्ण ट्रीटमेंट आहे, तिथून बाहेर प्रसार होणार नाही हे आधी पहा. म्हणजे रिझर्वायर जे आहे याला कंट्रोल करा, स्टॉक जिथं आहे तो कंट्रोल करा. त्याच्यामध्ये केसेस आले आणि कॅरियर आले. आता कॅरियरमधली एक कथा आहे बघा, आमच्या मेडिकलच्या पुस्तकामध्ये ती सविस्तर सांगितलेली आहे. कशा असतात की जे सौम्य स्वरूपामध्ये असतात, ज्याच्यामध्ये चिन्ह दिसत नाही पण ते कॅरियरचं काम करतात, म्हणजे काय, क्रॉनिक त्यांच्यामध्ये खूप दिवसापासून टायफॉईड त्यांच्यामध्ये सौम्य स्वरूपात राहिलेला असतो आणि त्यांच्या संडासमधून लघवीमधून हे जंतू बाहेर पडत असतात. तर एका ह्याच्या मेसमध्ये जिथं विद्यार्थी सगळे जेवतात अशा मोठ्या मेसमध्ये एक मेरी नावाची एक लेडीज काम करत होती आणि ती टायफॉईडची जुनाट पेशंट होती. तर तिच्यापासून जवळजवळ 1300 तिथं जेवण करणाऱ्या व्यक्तींना टायफॉईड झाल्याचं सिद्ध झालं. त्याला टायफॉईड मेरी म्हणतात. तिचं नावच बदललं, टायफॉईड मेरी. अशी एक घटना घडलेली आहे, सत्य आहे. तर अशा प्रकारे हा प्रसार तर तिथंच थांबवला पाहिजे. ज्याच्यापासून प्रसार होतो ते थांबवलं पाहिजे, म्हणजे कंट्रोल, रिझर्वायर कंट्रोल केलं पाहिजे केसेस आणि कॅरियरमधलं. त्यानंतर सॅनिटेशन, वातावरणाचं कंट्रोल केलं पाहिजे, म्हणजे पाण्यातून हे प्रसार होणार नाही, म्हणजे पाणी स्वच्छ पिण्यायोग्य पाणी मिळेल आणि ते निर्जंतुक असेल, हे काळजी घेतली पाहिजे. किंवा घरी आलेलं पाणी त्या कुटुंबातील व्यक्तींनी गरम करून उकळून पुन्हा थंड केलेलं ते पाणी पिलं पाहिजे. तसंच हात स्वच्छ, स्वच्छता, कंटॅमिनेशन होणार नाही, पाण्यामध्ये मिसळणार नाही किंवा आणलेल्या पालेभाज्यामधून ह्याच्यामधून किंवा अन्नामधून ते जाणार नाही. जेवणापूर्वी हात स्वच्छ धुण्याची ज्या चांगल्या सवयी आहेत या सवयीनं म्हणजे वातावरणामधून तो आपल्या शरीरात शिरणार नाही याची काळजी केली पाहिजे. हलकासा आहार ह्या काळामध्ये घेतला पाहिजे आणि स्वच्छता खूप पाळली पाहिजे. हलका आहार का आवश्यक आहे? कारण ह्याला Enteric fever सुद्धा आपण म्हटलं. आतड्यांना पकडणारी ही पहिली बिमारी आहे आणि कॉम्प्लिकेशन सगळे सुरुवात आतड्यामध्येच होतात, म्हणून आतडे आधीच आजारी पडलेले असतात, त्यांच्यावर जास्त लोड जायला नको, म्हणून हलका आहार जसं राईस आहे, भात आहे, असला हलका आहार घेतला पाहिजे आणि तो पचेल असा आणि थोड्या थोड्या प्रमाणामध्ये घेतला पाहिजे. तसं आणि तिसरा जो नियम आहे तो म्हणजे लस घेण्याचा, इम्युनायझेशन ज्याला म्हणतो आपण. हे लसीकरण, टायफॉईडची जी लस आहे तिचा फक्त एकच डोस लागतो. ह्या एक डोस घेतल्यानंतर 7 ते 10 दिवसानंतर त्याचं प्रोटेक्शन सुरू होतं, संरक्षण त्याचं सुरू होतं आणि हे 3 वर्षापर्यंत चालतं. म्हणजे 3 वर्षानंतर पुन्हा त्याचा दुसरा डोस घ्यावा लागतो. पण हे जर घेत राहिलं तर टायफॉईड होण्याची शक्यता खूप कमी होते, जवळजवळ टायफॉईड नाहीसा होतो. म्हणून या प्रकारानं म्हणजे कंट्रोल केसेस आणि कॅरियर्स कंट्रोल करणं, वातावरणातून कंट्रोल करणं आणि लस घेणं या मार्गानं याचा प्रतिबंध करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. हा जर व्हिडिओ आपणाला आवडला असेल इतरांना पाठवा, त्यांना पण याचा फायदा होऊ द्या आणि आवडला तर लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.